मित्रांनो, ही घटना पश्चिम महाराष्ट्रातली आहे. जेव्हा एक वृद्ध व्यक्ती जेव्हा मृत्युमुखी पडतो तेव्हा मात्र त्याच्या अंत्यसंस्कारासाठी हे नदीच्या कडी घेऊन जातात. सर्व लोक जमतात, अग्निडाग देण्यात येतो. मात्र त्यानंतर असं काही घडतं ते बघून आणि ते ऐकून तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. त्या वृद्धाची गावातून अंत्ययात्रा निघाली आणि गावात गावाच्या शेजारी असलेल्या नदीकाठी त्यांचं अंत्यसंस्कार होणार होतं. जिथे त्या वृद्धाचे अंतिम संस्कार करायचे होते तिथेच एक भले मोठे चिंचेचे झाड होते. खूप डेरेदार आणि अनेक वर्षानुवर्ष भक्कमपणे उभे ते चिंचेचे झाड होते. त्या चिंचेच्या झाडाला अनेक मोठमोठाले मधमाशाचे पोळे असायचे. मात्र अनेक लोकांनाही तिथे अग्निडाग देण्यात आला होता याच्या आधी. मात्र त्या मधमाशांनी कुणालाही त्रास दिलेला नव्हता. मात्र आज जे अंत्यसंस्कारासाठी लोक आलेले होते त्यांच्यासाठी मात्र हा दिवस काळा होता. जेव्हा त्या वृद्ध व्यक्तीचा अंत्यसंस्कार झाला आणि काही मिनिटच झाले तेव्हा मात्र चिंचेच्या झाडावर असलेलं भलं मोठं मधमाशाचं पोळं हे खाली पडलं आणि सर्वत्र लोकांमध्ये पसरलं. तेव्हाच एकच धावाधाव उडाली आणि सर्व लोक इकडे तिकडे पळू लागले. मात्र मधमाशाने अनेक लोकांना चावा घेतला आणि गावातच असलेल्या हॉस्पिटलमध्ये अनेक लोकांच्या रांगा लागल्या. कुणाच्या डोळ्याला मधमाशा चावल्या तर कुणाच्या कानाला. संध्याकाळी मात्र जेव्हा मधमाशाचं पोळं हे शांत झालं तेव्हा गावातले काही तरुण तिथे गेले आणि राहिलेल्या विधी ह्या पूर्ण केल्या.